नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण एकदम वेगळे पोह्यांची रेसिपी बनवत आहोत, वाटलेल्या ओल्या चटणीचे पोहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल की वेगळे पोहे म्हणजे काय, पोहे तर सगळ्यांनाच माहितीच आहेत काय असतात ते, पण हे ग्रीन कलरचे पोहे कसे करायचे, एकदम एका सिक्रेट चटणीसोबत तयार केलेले पोहे, अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण आता त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघू. हे बघा, मी पोहे घेतले, अंदाजेच घेतले मी पोहे. तुम्ही तुमच्या घरात किती मेंबर आहेत त्यानुसार घ्यायचे. आता नळाचं पाणी टाकलं याच्यामध्ये, अशी छान पटापट करायची ही क्रिया, जास्त भिजत नाही द्यायचे पाण्यामध्ये आणि पाणी निथळून घ्यायचं. बघा किती गढूळ पाणी निघते, पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं पोह्यांचं. बघा पूर्ण पाणी निघलेलं आहे आणि आता हे पोहे मी भिजत ठेवते. पण ओल्या चटणीतील पोह्यांसाठी काय काय साहित्य घेतलं, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि खोबरं घेतलं मी, खोबऱ्याचे काप घेतले एक वाटी, पण हे ओलं नारळ आहे हे लक्षात ठेवा. आणि एक चमचा मोहरी आणि हिंग. हे बघा आता मी खोबरं टाकते भांड्यामध्ये, हिरव्या मिरच्या टाकते आणि कोथिंबीर सांगायचं स्किप झालं, कोथिंबीर घ्यायची भरपूर सारी. आणि ही चटणी आता आपण पाणी न टाकता वाटून घेऊया. हे बघा मी असं हे वाटण करून घेतलं. आता पुढे काय करायचं ते बघू आपण. हे पोहे छान भिजलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये आपण ही चटणी मिक्स करून घेऊया. खूप छान लागतात हे पोहे, अफलातून लागतात एकदम. आता मी हे छान मिक्स करून घेते. आता मी ही पूर्ण चटणी मिक्स करून घेते. हे मला हातानेच मिक्स करायला परवडेल, छान मिक्स होईल. अलगद करायची हाताने पण, म्हणजे आपले जे पोहे आहे त्याचा चुरा व्हायला नको. बघा किती छान रंग आला पोह्यांचा. फक्त एक लक्षात ठेवा, तुम्हाला छान ग्रीन कलर पाहिजे असेल तर कोथिंबीर ताजी आणि भरपूर घ्या, म्हणजे तुमच्या चटणीचा रंग एकदम हिरवा येईल आणि पोहे दिसायला एकदम वेगळे आणि छान दिसतील. असं मिक्स करून घेतलं मी आता याला, या चटणीला पोह्यांमध्ये. आता आपण याच्यावर तडका करूया. बघा आता मी याच्यावरती तडका करते आपल्या पोह्यांवरती.
तेल गरम होऊ देऊया. बघा तेल गरम झालं, आता राई छान राई तडतडली. आता हिंग, गॅस बंद करायचा आणि हा तडका आता याच्यावरती टाकायचा पोह्यांवरती. बघा किती छान सुगंध आला एकदम. आणि आता याच्यावरती थोडं मीठ, आपण मीठ टाकलेलंच नाही हे लक्षात ठेवा, आणि थोडी चवीपुरती साखर. आणि आता छान प्रकारे मिक्स करून घेऊया. झाले आपले पोहे तयार. दिसायला खूप सुंदर दिसतात आणि चवीला पण छान लागतात हे पोहे. आता आपण प्लेटिंग करूया. बघा आता मी प्लेटिंग करते. आपले फडफडीत छान हिरव्या रंगाचे पोहे तयार झालेले आहेत. सुगंध खूप छान येत आहे. आणि तुमच्याकडे जर कोणी नवीन पाहुणे आले आणि तुम्हाला जर पोहे करायचे असले तर चटणी आधी करून ठेवायची फ्रीजमध्ये आणि आयत्या वेळी हे पोहे तयार करायचे पटकन, एकदम पाच मिनिटात पोहे तयार आणि पाहुण्यांना वेगळं काहीतरी. बघा किती सुंदर दिसतात दिसायला. चला तर आता आपण टेस्ट करूया.
सिक्रेट ओली चटणी वापरून केलेले पोहे एकदम ग्रीन कलरचे, चवीला एकदम रुचकर, छान त्याचा फ्लेवर, आपल्या ओल्या खोबऱ्याचा फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, चव येते आणि तडका टाकल्यानंतर हिंग आणि मोहरी याचा पण सुगंध येतो. असे हे झटपट होणारे पोहे तुम्ही आवर्जून एकदा करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.